ठाण्यातील संस्कृती युवा प्रतिष्ठानतर्फे आयोजित जागतिक स्तरावरची सर्वात उंच दहीहंडी उत्सवाची जय्यत तयारी सुरू झाली आहे. यावर्षी दहीहंडी सणात गोविंदा पथकांना भरघोस बक्षिसं देऊन सन्मानित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. विशेष म्हणजे विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकाला 25 लाख रुपयांचं पारितोषिक दिलं जाणार आहे. ठाण्याचे आमदार प्रताप सरनाईक यांनी आंध्र प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रातही महिलांवर अत्याचार करणाऱ्या आरोपींना 21 दिवसात शिक्षेची तरतूद करण्याचा कायदा लागू करण्याची मागणी विधेयकाद्वारे केली आहे. या कायद्यामुळे महिलांवरील अत्याचार प्रकरणं लवकरच निकाली निघणार असल्याचं त्यांनी सांगितलं. याच कायद्याबाबत जनजागृती करण्यासाठी दहीहंडी महोत्सवात मोठ्या स्क्रीनवर या विधेयकाची प्रत लावली जाणार आहे. दहीहंडी महोत्सवात यंदा 9 थर लावणाऱ्या गोविंदा पथकांना 5 लाख रुपये, 8 थर लावणाऱ्यांना 25,000 रुपये, 7 थर लावणाऱ्यांना 15,000 रुपये आणि 6 थर लावणाऱ्या पथकांना 10,000 रुपयांचं पारितोषिक देण्यात येणार आहे. शिवाय महिलांच्या गोविंदा पथकासाठीही विशेष पारितोषिक ठेवलं आहे. यंदाच्या दहीहंडी उत्सवात गोविंदांचा अपघात टाळण्यासाठी 75,000 गोविंदांचा मोफत विमा काढण्यात आला आहे. गोपाळकाल्याला सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली असून गोविंदा खेळाचा समावेश राज्य शासनानं क्रीडा प्रकारात केला आहे. संस्कृती प्रतिष्ठानच्या या उत्सवात फोटोग्राफी स्पर्धेचंही आयोजन करण्यात आले, ज्यामुळे युवा पिढीला प्रोत्साहन मिळणार आहे, असं युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी सांगितलं.
परंतु नुकतंच बदलापूरमध्ये एक घटना घडली. एक 3.5-4 वर्षाच्या मुलींना एका नराधमानं ज्या पद्धतीनं आपल्या विकृतीनं या पूर्ण जिल्ह्याला एक झळाळी वेगळ्या प्रकारची पोचवली आणि सगळ्या ह्या जिल्ह्यातील लोक ही रस्त्यावर उतरली. प्रामुख्यानं 2021मध्ये शक्ती कायदा आणावा ह्यासाठी मी एक विधेयक नागपूरच्या अधिवेशनामध्ये मांडलं होतं आणि त्या विधेयकाला राज्य शासनानं विधिमंडळानं मंजुरी देऊन ते विधेयक राष्ट्रपतींकडे पाठवलेलं आहे. ह्या गोकुळाष्टमीच्या निमित्तानं मी सगळ्या गोविंदांना आवाहन करणार आहे की शेवटच्या थरावर चढलेला आमचा जो गोविंदा आहे तो सलामी देण्याच्या ऐवजी त्यांनी या विधेयकाची कॉपी जर त्या ठिकाणी फडकवली आणि राष्ट्रपतींना आवाहन केलं, विनंती केली की लवकरात लवकर हा कायदा मंजूर करा, जेणेकरून असे नराधम परत असे कृत्य करायला त्यांना इच्छा होणार नाही किंवा ते तसे कृत्य करणार नाही. <coughs> त्यामुळे एक आगळा वेगळा विषय घेऊन आम्ही ह्या वर्षीचा गोकुळाष्टमीचा सण हा साजरा करणार आहोत. आपल्याला विनंती आहे की आपल्या माध्यमातून सुद्धा जास्तीत जास्त ह्या सगळ्या उत्सवाचं संकलन करून लोकांपर्यंत जनजागृती ह्या विधेयकाची व्हावी यासाठी आपण सगळे सहकार्य करावं.